चार जण जेवलो आम्ही. मानस सातारा. किती मस्त आहे हे डिझाईन, मस्त आहे. असंच होतं का? दिवाणी हंडी, व्हेज दिवाणी हंडी. भाकरी वाढली आहे, कालवण, मटन भाकरी.
होत नाही.
मानस म्हणून आहे तो जेवलो आम्ही. बेत नव्हता. हा, असं. ठीक आहे. वॉशरूमला गेले. कंटिन्यू पाऊस आहे ना. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. तर हा प्रवास आहे पनवेल ते बिरनाळपर्यंत. तर हा 5 ते 7 तासांचा प्रवास आहे. पुन्हा क्रॉस केलेला आपण. आता हे सातारा आहे. हे पहा, असा घाट लागतो साताऱ्याचा. आणि भूक पण लागलेली, 2, 2:30, 3 वाजत आलेले आणि 4ला तर नाश्ता चालू होतो पुन्हा. खूप सुंदर निसर्ग पाहत गाडीत AC लावत होतो आम्ही, पण वातावरण बाहेरचं पण थंड आणि मग आम्ही खिडक्या उघडायचो. पुन्हा मध्ये मध्ये पाऊस आला की वायफर ऑन करायला लागायचा, मग खिडक्या बंद करून पाणी पण पावसाचं आत यायचं. मध्ये मध्ये पाऊस यायचा, पाहिलं असेल तुम्ही. आता पाऊस चालू होता अगोदर. आता रोड एकदम सुक्का आहे आणि छान वाटत होतं एकदम, म्हणजे प्रवास करताना.
बघा
तरी 15-20 मिनिटं लागतात आहे ना घाट चढायला.
हेवी गाड्या असतात ना, ते चढत नाहीत.
लोडेड असतात ना.
ते जर दोघं जोडीनं चालले की संपला, बाकीचे सगळे मरतात.
क्रॉस करायला येतच नाही.
तरी पहिले आल्टो चढायची नाही गाडी, एसीवर तर बिलकुल चढत नव्हती. आता एसी लावून पण चढते.
आहे ना.
पहिले ती गाडी चढत नव्हती, लय परेशान व्हायची.
तिचं इंजन कमी आहे ना.
कमी आहे. हे आता पटापट चढते.
याच्यामध्ये 5 पिस्टन असतात, त्याच्यात आल्टो मध्ये 3 असतात ना.
त्यामुळे ते एसी लावून ते बिलकुल चढत नव्हते.
पण रिक्षाला झटाझट चढते रिक्षा.
रिक्षाचं काही टेन्शनच नाही.
घाट क्रॉस करून इथं छान होतं फोटो बिटो काढायला.
आता आपल्याला टाइम नाही ना तेवढा.
कसं छायलंय ना हिरवं हिरवं.
हिरवगार आहे सगळं.
पाऊस पडल्यामुळे हिरवं झालंय सगळं ना.
रखरख वाटतंय उन्हाळ्यात, नाही का नाही? बाहेर पण बाहेर पण घाम आणि
आता शांत वाटतं.
पहिले या घाटात फक्त हेच चालवायची गाडी बसवाले, STची.
पसीना.
एवढा छोटा रस्ता होता, यायचे पण ह्याच रोडने, जायचं पण त्याच
जायचं.
टू वे होता ना तो.
आणि ते आपले ट्रॅव्हल <laughs> प्रवासाला आपण.
इसमे आहे तसंच आहे अजून म्हणजे ना.
हा ना. ते तब्येत पहिल्यापासून तशीच आहे ना.
लोकडं येत
तो बबन बिचारा चांगला होता त्याच्या आईला बेलापूरची. तिथे नाही का एका डोक्यात दगड पडलेले.
नाही, ते बंद केलं ना ते आता.
मेलेली पोरं.
तिकडे जाऊच देत नाही आता. पहिले गेट लावलं. लोक कुठून कुठून जंगलाचा ट्रॅक करून येतात.
संपलं का?
संपला. तुमच्या लक्षात आलं तर बघा.
बघतोय मी, लेफ्टलाच बघायला लागलोय.
बघूया दाजींच्या किती लक्षात आहे. मानस नाव आहे व.
माणूस आहे.
फिश पण दिसते अहो. मानस सातारा.
माणूस.
ती मस्त आहे, हे डिझाईन मस्त आहे. असंच होतं का?
काय माहित नाही एवढं.
दिवाणी हंडी, व्हेज दिवाणी हंडी.
चार आहे.
ग्रेव्हीमध्ये ग्रेव्ही
स्पायसीमध्ये थोडं
आणि भाकरी झाली.
हा, ज्वारी.
नको, ज्वारीची भाकरी. गावाला बाजरीचीच खायची आता.
ज्वारी घेते.
ज्वारी, ज्वारी.
चार भाकरी द्या. नंतर लागलं तर.
नाही तर दोन बाजरी घ्या, दोन ज्वारी घ्या.
तू बाजरी खाणार आहे का?
तुला बाजरीची खायची?
काम करा, चार बाजरीच्या, ज्वारी घ्या आणि एक बाजरी.
बाजरी.
हे काय? मटण, आळणी मटण.
सगळं आहे, सगळं आहे.
रस करायला.
मला माहीत नाही ते पद्माने काय केलं, तिकडे मला बॉईल बोललो ना तो.
पायाचं.
चांगला आहे. आपण गंगूबाईला खेळतो त्या गाडीवर.
हा.
सूप है ना?
शिंदे कॅम्पमध्ये असं झोप मिळतं ना जामाचे ते चेंबूरला.
चेंबूरला. लवकर जेवायला लागलं. रोज 3:30 जेवतो, 3:45, 3:45.
लय मेहरबानी की आज लवकर.
आणि नाही आल्यावर ओरडत राहिला जाऊन.
दवा कशी घ्यायची वेळेवर, तसं जेवण पण वेळेवर.
म्हणून चक्कर येते ना तिला, जेवत नाही, नुसतं टीव्हीच्या मागं असते ते. जेवायचं टीव्ही बघायचं ना, बघायचंच आहे ना.
त्यातलं कमी तर घ्या, कमी करा.
अरे पहिलं पे तर खा, नंतर कमी करू.
करायच्या वेळी आधी करू.
हा, छोटा एक एक्स्ट्रा बॉल मागवा. खाली बॉल.
एक बॉल.
भाकरी वाढली आहे, कालवण, मटन भाकरी.
कांदा.
आज दाजींचा बर्थडे एन्जॉय आहे का नाही?
आजच झाला खरं काल मूड खराब झाला.
आज खरा बर्थडे झाला.
झोप नाही लागत मला टेन्शन.
टेन्शन नाही घ्यायचं.
टेन्शन काय नाही, आता आपल्याला सण होत नाही ॲक्च्युली.
नाही सण होत.
खूप दिवसांनी आम्ही असं गेट टुगेदर एकत्र भेटतो, पण जेवणाची मजा ही आजच आली. काल 1 जुलैला दाजींचा बड्डे झाला, तर त्यांनी त्यांच्या घरीच सेलिब्रेशन केलं होतं, घरच्या घरी केक बिर्याणी आणून. आणि आम्ही आज मग 2 जुलैला गावी निघालो. मग त्यांना हे असं मटण आवडतं, तर ते मिळालं हॉटेल. आणि आमचे मोठे दीर इथं जेवलेले वाटतं, ते दाजी बोलले सुनीलने अण्णांनी इथं आणलेलं. तर मग आम्ही ते मॅपवर मी शोधलं वगैरे, तर या हॉटेलला चांगला 5 स्टार आहे. रिन्यू द्या, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि खूप छान आहे जेवण, म्हणजे तुम्ही जर जात असाल या दिशेने तर इथे थांबून नक्कीच जेवण करा. म्हणून आहे तर जेवलो आम्ही. पेढे आईला
घेऊया काय?
वाटतंय मला तसं. कुठला रोड आहे हो?
आपला हा Bangalore Mumbai express highway
इथं हे hotel आहे मानस,
NH NH 53.
पण एक नंबर आहे.
एकदम भारी जेवण होतं, एकदम घरच्यासारखं वाटतं
पाया सूप, हा भाकरी, सगळं मस्त. आता
आणि कॉस्टली पण नाही. मेन म्हणजे हा उद्देश आहे.
हा
हां, एवढा आपण घेतला पण 1200 रुपये, म्हणजे मला जास्त वाटत होतं.
हा, पण चांगलं आहे.
स्वस्त सूप पण आहे.
सूप पण चांगलं आहे.
तिथे आपण घेतला तर सूप कितीला होतं माहिती आहे ना?
हा,
350 रुपयाला सूप आहे.
4 जण जेवलो आम्ही. आम्ही आता सातारी कंदी पेढे घ्यायला चाललोय. किती छान आहे ना, ठेवलेत तर एकदम भारी भारी हो. हो, मला ते मसूर खायचा होता हो.
हा, मसूर घेऊ खायला.
आणि हा असं पेढे घ्यायला वॉशरूमला गेलेली.
सगळ्यात क्वालिटी पेढा आहे हा.
कसा पाव पण
कमी गोडवालाच घ्या.
नाही, कमी गोड. हा, जास्त गोड नाही पाहिजे.
जो आत्ता खाल्लेला ना, हा 215 रुपये पाव किलो आणि हा जो आहे तो 170 रुपये पाव किलो.
हा गुळाचा, हा गुळाचा.
215 वाला आहे ना, त्यात
टेस्ट करून बघ.
गुळाचा.
ते दोन पेढे खाल्ले ना लहान मुलांनी ते लय झालं. हे किती पण
नाही तर थोडं तुपात आहे
नानकटाई, सगळं स्वीट्स.
प्रॉपर देतो आपण सगळं आणि इम्पोर्टेड पण येतं आपल्याकडे.
घ्यायचं का? बर्फी.
युट्यूबला.
युट्यूबवर दिसणार तुम्ही बघा.
क्षीरसागर ना?
क्षीरसागर.
तूप थोडंसं असं बघायला नाही का देत बॉटलमध्ये?
आणि
अपडेट नव्हता.
केला का?
चॅनल बघितला त्याने. क्षीरसागर.
क्षीरसागर.
कंदी पेढा.
क्षीरसागर, क्षीरसागर.
चला आता आपल्या
एक सरप्राईज मिळालं.
पुढं आहे, पुढं तिथून निघते ना गाडी बाहेर.
मुंडेवाडी. प्रवासात आहे ना, जेवण वेळेवर आणि छान भेटणं खूप गरजेचं आहे. आम्ही घरून डब्बा कॅरी केला नव्हता यावेळेस आणि अशी मनात इच्छा पण होती छानसं जेवण भेटावं. ही आता साताऱ्याच्या इकडची नदी आहे, तर या नदीचं नाव काय माहिती नाही, पण असं मी नद्यांचं दर्शन घेत घेत मला खूप आवडतं, आनंद होतो नदीला बघितलं की, समुद्राला बघितलं की खूप खूप आनंद होतो मला. निसर्ग खूप छान वाटतं. तर अजून पुढे आम्ही चहाला ब्रेक घेणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. धन्यवाद.